बारा तारखेला बारा वाजता फॉर्म भरणार आणि बारा वाजवणार असं खुलं आव्हान विजय शिवतारे यांनी दिलं. विजय शिवतारे यांनी समर्थकांची सासवडमध्ये बैठक घेतली आणि या बैठकीनंतर त्यांनी पवार कुटुंबाविरोधात आक्रमक भूमिका घेतली. विजय शिवतारे अपक्ष लढण्यावर ठाम आहेत. पवार रूपी हुकुमशाही विरोधात लढणार असून मला जीवे मारण्याचाही प्रयत्न होऊ शकतो अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे. शिवतारेंच्या एंट्रीमुळे बारामतीत आता सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार विरुद्ध विजय शिवतारे अशी तिरंगी लढत होणार आहे.
सभा होतील आणि सभेच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणचे लोकल प्रश्न मांडून निश्चितपणे जनजागृती करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. बारा तारखेला बारा तारखेला बारा वाजता मी फॉर्म भरणार आहे आणि या ज्या काय पाशवी शक्ती आहेत त्यांचे बारा वाजवणार आहे. बारा तारखेला फॉर्म भरणे, पुढची प्रोसेस सुरू होईल. ज्या दिवशी चिन्ह मिळेल ते चिन्ह मिळाल्यानंतर मग ते पोचवण्याची संपूर्ण यंत्रणा आम्ही राबवू. अगदी मला कोणी फाशी दिली ना उद्या उद्या मला मी आता मी सेंट्रल गव्हर्नमेंटला वगैरे कळवतोय, धमक्या सुद्धा द्यायचा प्रयत्न केला गेला, धमक्या देण्याचा प्रयत्न आहे. बापू येडेने उघड धमकी दिली, मुंबईला कसा जातो बघतो, गाडी मावळमधून जाते. त्यामुळे माझ्या जीवाशी सुद्धा काही खेळ होऊ शकतो. अनेक उदाहरणं अशी झाली आहेत. सोलापूरला मला वाटते सिद्धराम सिद्धरामप्पा म्हेत्रे आणि ही लढाई जेव्हा सुरू होती त्याच्यात गोळीबार झाला होता. मला भीती आहे, भीती म्हणजे मी भीत नाही.